नमस्कार मंडळी, आपल्या या सो आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज एक अशा गोष्टीवर आपण बोलणार आहोत की जी गोष्ट आहे ती म्हणजे affirmation. ज्या लोकांनी लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एंट्री केलेली आहे त्या लोकांना affirmation म्हणजे काय हे माहीत आहे. पण फक्त असं आहे का की ज्या लोकांनी लॉ ऑफ अट्रॅक्शन समजून घेतलं त्यांच्याच आयुष्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतं, तर असं अजिबात नाही आहे. ज्या लोकांना माहिती नाही त्यांच्याही आयुष्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन निरंतरपणे काम करत आहे आणि ज्या लोकांना लॉ लॉ ऑफ अट्रॅक्शन माहिती आहे किंवा जे लोक हा विषय समजून घेत आहेत त्यांच्याही आयुष्यामध्ये काम करतच आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो तो म्हणजे affirmation. दिवसभरामध्ये आपण जो विचार करतो, चांगला असेल किंवा वाईट असेल, तो सर्व अफर्मेशनमध्ये मोडला जातो. आता affirmation म्हणजे काय? जसं की आज मला हे काम करायचं आहे, आज मी वेळेत पोहोचेल की नाही, आज मला हे काम जमेल की नाही, आज मला ह्या कामामध्ये यश मिळेल की नाही, आज मला कोणी काही म्हणतील काय, आज माझं ड्रेसिंग व्यवस्थित आहे की नाही, म्हणजेच काय तर स्वतःवरती सारख्या शंका घेणं, हे झालं निगेटिव्ह affirmation. आणि पॉझिटिव्ह affirmation म्हणजे मी शांत आहे, मी स्थिर आहे, मी सक्सेसफुल आहे, मी मोटिवेटेड आहे, मी कॉन्फिडंट आहे आणि मी ज्या ठिकाणी हात टाकेन त्या ठिकाणी सक्सेस मला मिळणार आहे. म्हणजे असं स्वतःविषयी चांगल्या आणि पॉझिटिव्ह गोष्टी सारख्या सारख्या विचार करणं, रिपीट करणं म्हणजे हे affirmation झालं. आणि काही मग ह्याच दोन गोष्टींमुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा फरक पडलेला आपल्याला दिसतो. जर का या affirmation तुमच्या पॉझिटिव्ह असतील, चांगल्या असतील, तर तुमच्या लाईफमध्ये येणाऱ्या घटना, प्रसंग आणि लोक आणि तसे विचार तुमच्या आयुष्यामध्ये येतात, प्रवेश करतात आणि तुम्हाला पुढे घेऊन जातात. पण जर का तुमच्या affirmation, जे तुमचे विचार आपण ज्याला म्हणतो, त्या जर का आपल्या निगेटिव्ह असतील किंवा कमजोर असतील तर या गोष्टी म्हणजे जसं की कमजोर लोक, नको असलेल्या घटना त्या येतात आणि आपल्याला डाऊनफॉलकडे घेऊन जातात. म्हणून आपल्या विचारांवरती आपलं लक्ष असायला हवं की नेमके हे विचार आपले पॉझिटिव्ह आहेत की निगेटिव्ह आहेत, आपले कॉन्फिडंट आहे, आपल्या प्रगतीला पोषक असे विचार आहेत की आपल्या प्रगतीला मारक असे विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. ही जर का गोष्ट आपल्याला एकदा कळली तर आपल्याला affirmation जी आपण दिवस रात्र करत असतो ती affirmation करणं ही काही खूप मोठी गोष्ट नाही आहे. जसं की आपण दिवसभरामध्ये कितीदा विचार करतो, आज मला या ठिकाणी जायचं आहे, आज माझं कसं होणार, मला ती गोष्ट मिळणार की नाही, जर का एखादं ध्येय आपण ठरवलं असेल तर ते ध्येयामध्ये मी पूर्णपणे सक्सेस होईल की नाही, ही सगळ्यात पहिली शंका आपणच आपल्यावरती घेतो.
थोडक्यात काय, आपला आपल्यावरती विश्वास नसतो, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडायला लागतात. पण जेव्हा आपण आपल्यावरती याचा एक विश्वास ठेवतो, फक्त आपण आपल्या बोलण्यामध्ये जर काही चेंजेस केले, जसं की मी खूप शांत आहे, मी खूप स्थिर आहे, मी स्वस्थ आहे, मी खुश आहे, मी अबंडंटमध्ये आहे, मी सक्सेसफुल आहे आणि मी खूप सुंदर आहे, मी ब्युटिफुल आहे, मी कॉन्फिडंट आहे, फक्त अशा ह्या शब्दांमध्ये जर का चेंजेस केले तर आपल्याला काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर असं दिसायला लागतं की ज्या गोष्टी आपण फक्त आधी वरवर बोलायचो की मी खूप सुंदर आहे, I am a beautiful, I am confident, हळूहळू ह्या शब्दांची शक्ती आपल्या आतमध्ये शिरायला लागते आणि हळूहळू आपण कॉन्फिडंट फील करायला लागतो, आपण स्वतःला सुंदर फील करायला लागतो आणि सक्सेस असं फील करायला लागतो. ह्या गोष्टी म्हणजे शब्दाची जी पॉवर म्हणतात, वर्डची जी पॉवर आहे, शब्दांमध्ये जी ताकद असते, ती शब्दांची ताकद या अफर्मेशनमुळे आपल्याला प्राप्त होत असते. आजपर्यंत ह्याचा अभ्यास फार ढोबळमानाने केला जायचा. रॅदर दॅन मी तर म्हणेन की फक्त सक्सेसफुल लोकांकडे या ट्रिक होत्या, पण आज लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा किंवा लोकांची जागृती आणि लोकांची यशस्वी होण्याची जी इच्छा आहे त्या इच्छेमुळे आज प्रत्येकजण ही गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आज याचा अभ्यासही सगळेजण करत आहेत. मग ही गोष्ट जर सगळ्यांना माहिती असेल आणि जर हा नियम सगळ्यांसाठी लागू असेल, फक्त आपण ओरली ज्या आपल्या affirmation आहे त्या affirmation चेंज करून आपण आपल्या आयुष्यामध्ये हवे ते बदल घडवून आणू शकतो. मग आपल्याला कोणता बदल पाहिजे त्यासाठी आपलं एक गोल सेट असायला हवं आणि ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या गोष्टी आपण वारंवार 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 जर बोलत राहिलो तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये बदल घडताना दिसतील. तर अफर्मेशनची ही जादू आणि शब्दांची ही ताकद तुम्हाला किती आहे हे लक्षात आलं असेलच. तर तुमचाही जर का काही अनुभव असेल, जर का तुम्हालाही काही कमेंटमध्ये सांगायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला सांगा, तुमचे रिप्लायही मला कळू द्यात आणि मी देखील तुमच्या काही प्रश्नांना किंवा याला उत्तरे देईन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नक्कीच तुम्ही ह्याच्यातून काहीतरी शिकला असाल. अफर्मेशनमुळे तुम्ही नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी घेऊन तुम्ही नक्कीच पुढेही जाल अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you. आणि तुमचा दिवस हा खूप आनंदात जावो, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना तुमच्या पूर्ण होवो, बस एवढीच एक प्रार्थना करते. धन्यवाद.